संत या दोन अक्षरी मंत्राने सर्व पापे जळून जातात, षड्रिपूंचा नाश होतो. संत सेवेचा महिमा अद्भुत आहे. त्यांच्या कृपेने तिन्ही लोकांत कीर्ती होते आणि मुक्ती मिळते. तन मन धन संताला अर्पण करतात तेव्हा सद्गुरूंचा साक्षात्कार होतो. निर्गुण निराकार अशा परमतत्वाचा साक्षात्कार जो शिष्याला करून देतो तोच संत होय. जो शास्त्राचे उत्तम अध्ययन करतो, त्याप्रमाणे स्वतः आचरण करतो आणि शिष्यांना त्याचा उपदेश करून त्यांनाही आचरणाला प्रवृत्त करतो त्यालाच संत असे म्हणतात. असे हे संत म्हणजेच एकनाथ महाराज. नाथांचे कर्तृत्व सर्वश्रुतच आहे. नाथांचे वडील सूर्यनारायण, आजोबा चक्रपाणी. नाथांचा सांभाळ या आजोबांनीच केला. नाथांचा जन्म मूळ नक्षत्रावर झाल्यामुळे त्यांच्या नशिबी पितृसुख नव्हते. वडिलांचे छत्र ढळल्यावर आजोबांनीच नाथांवर संस्कार केले. ते काय प्रतीचे होते ते तुम्ही सारेच जाणताच. नाथांचे पणजोबा म्हणजे संत भानुदास हे स्वतः वारकरी होते. शके पंधराशे एकवीस फाल्गुन वद्य षष्ठीला एकनाथ महाराजांनी समाधी घेतली, म्हणून या षष्ठीला नाथषष्ठी असे म्हणतात. नाथांच्या आयुष्यात या षष्ठीला फार महत्त्व आहे. जनार्दन स्वामींचा जन्म, जनार्दन स्वामींना दत्तांचे दर्शन, नाथांना जनार्दन स्वामींचा अनुग्रह, जनार्दन स्वामींची समाधी आणि नाथांची समाधी या सगळ्या गोष्टी या एकाच तिथीला झाल्या. नाथांनी संसार करून परमार्थ केला. एकनाथी भागवत ही भगवंताच्या अकराव्या स्कंदावरील टीका प्रसिद्ध आहे. ज्ञानेश्वरीची मूळ प्रत मिळवून ती शुद्ध करण्याचे कामही संत एकनाथांनी केले. स्पृश्य अस्पृश्य हा भेद नाथांनी कधीही मानला नाही. काशीहून रामेश्वराला न्यायच्या कावडीतील गंगेचे पाणी नाथांनी तहानेने तळमळणाऱ्या गाढवाला पाजले. ज्या नाथांच्या घरी साक्षात ईश्वराने श्रीखंड्या बनून पाणी भरले त्या नाथांच्या घराण्याचा हा कुलवृत्तांत. त्या नाथांच्या घराण्याचा हा कुलवृत्तांत. एकदा नाथ गोदावरीवरून स्नान करून येत होते. एक यवन त्यांच्यावर थुंकला. नाथांनी परत जाऊन आंघोळ केली. तो परत थुंकला. असे नाथांनी त्या दिवशी एकशे आठ वेळा स्नान केले. शेवटी तो यवन थकला. त्याला संत एकनाथ म्हणाले, वेड्या, मी तुझा आभारी आहे. तुझ्यामुळे मला आज एकशे आठ वेळा गोदावरी स्नान घडले. काय हा संगम! नाथषष्ठीला भानुदास एकनाथ नामघोषणांच्या गदारोळाने पैठणचा आसंत भरून आलेला असतो. समाजाच्या सर्व थरात परमार्थ शिरावा यासाठी नाथांनी फार खटाटोप केला. नाथांचे समाजावर असे अपार उपकार आहेत, म्हणून नाथषष्ठीचा उत्सव गावोगाव होतो. नाथषष्ठी म्हणजे फाल्गुन पक्षात येणारी षष्ठी तिथी एवढाच या षष्ठीचा अर्थ नाही, तर एकनाथ महाराजांच्या जीवनात या सहा महत्त्वाच्या घटनांनी त्यांची त्यांच्या सद्गुरूशी झालेली एकरूपता जणू सिद्ध होत आहे. परमार्थ सफल व्हावयाचा असेल तर सहा गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत.
एक म्हणजे शिष्य, दुसरा गुरु, तिसरी सेवा, चौथा उपदेश, पाचवं ज्ञान आणि सहावी म्हणजे कृतार्थता प्राप्त झाली म्हणजे गुरुचे गुरुपण संपते, शिष्याचे शिष्यपणा संपते व दोघांचे एकाच तिथीला म्हणजे एकाच क्षणात निर्वाण होते. गुरु आणि शिष्य एकरूप होतात. नाथषष्ठीमध्ये हे सहा योग एकत्र येतात. षष्ठी म्हणजे सहाचा समुदाय. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर या सहा षड्रिपूंच्या समुदायाने आपल्याला अनाथ केले आहे, दीन केले आहे. पण श्री संत एकनाथ महाराजांनी या सहांना जिंकले होते म्हणून ते नाथ झाले. यालाच नाथषष्ठी असे म्हणतात. श्री एकनाथ षष्ठी हा दिवस महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही श्री एकनाथ महाराज जलसमाधी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विशेषतः पैठणमध्ये सहा ते सात लाख भाविक यावेळेस उपस्थित असतात. पैठण येथील नाथषष्ठीची वारी वारकरी संप्रदायातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी वारी असून पंढरपूरच्या आषाढी वारीनंतर ह्या वारीस मोठ्या प्रमाणावर वारकरी समाज एकत्रित होतो. विविध ठिकाणांहून आलेल्या चारशे पंच्याहत्तर दिंड्या, भानुदास एकनाथचा गजर ह्यामुळे संपूर्ण परिसर न्हावून निघतो. फाल्गुन वद्य षष्ठी, सप्तमी व अष्टमी ह्या दिवसांत हा उत्सव साजरा करण्यात येतो. साधारणतः यावेळेस मार्च महिना असतो. द्वितीयेस गावातील नाथ मंदिरातील रांजणाच्या पूजेनं उत्सवाची सुरुवात होते. द्वितीया ते पंचमीपर्यंत श्री केशवस्वामीकृत नाथचरित्राचे पारायण करण्यात येते. पंचमीच्या दिवशी मानकऱ्यांना उत्सवाचे आमंत्रण दिले जाते. षष्ठीच्या दिवशी पहाटे दोन वाजता श्री विजयी पांडुरंगाच्या मूर्तीला महा महाअभिषेक करण्यात येतो. नाथवंशजांची मानाची पहिली दिंडी दुपारी बारा वाजेच्या सुमारास गावातील मंदिरातून श्री संत एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराकडे प्रस्थान करते. मंदिरात नाथवंशजांच्या वतीनं वारकरी व हरिदासी कीर्तन करण्यात येतात. गावातील मंदिरात परतल्यानंतर आरती होते. सोहळ्यासाठी आलेल्या सर्व दिंड्या नगर प्रदक्षिणा करून गोदाकाठी आपापल्या फडात किंवा मठामध्ये विसावतात. सप्तमीच्या दिवशी रात्री बारा वाजता नाथांच्या पादुकांची गावातून मिरवणूक काढण्यात येते. त्यास छबिना असे म्हणतात. पहाटेच्या सुमारास पालखी वाळवंटात आल्यानंतर पादुकांना गोदास्नान घालण्यात येते आणि भारुडं सादर केली जातात. सकाळी सात वाजेच्या सुमारास पालखी गावातील मंदिरात येते. वारकऱ्यांच्या फडांमध्ये भजन कीर्तन कीर्तनादींचे आयोजन करण्यात येते. वाळवंटात कीर्तन ऐकण्यासाठी भाविकांची गर्दी जमते. अष्टमीच्या दिवशी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास गावातील नाथ मंदिरातून काला दिंडी निघते. उदासी मठाजवळील पायऱ्यांजवळ पावल्या खेळण्यात येतात. हे दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी हजारोंचा समुदाय येथे उपस्थित असतो.
समाधी मंदिरात पोचल्यानंतर मंदिराच्या समोरील पटांगणावर टाळ मृदुंगाच्या गजरात शेकडो भाविक पावल्या खेळण्यात तल्लीन होऊन जातात. मंदिराच्या बाजूस उंच ठिकाणी गूळ आणि लाह्या यांचे मोठे मोठे लाडू आकर्षकरित्या बांधण्यात येतात. त्याच्या मध्यभागी काला भरलेली हंडी लटकवलेली असते. सूर्यास्तासमयी दत्तात्रय दर्शन श्री एकनाथच्या जयघोषात नाथवंशजांकडून काठीच्या सहाय्यानं ती हंडी फोडण्यात येते. प्रसाद मिळवण्यासाठी भाविकांची झुंबड उडते. परंपरेचे अभंग, गवळणी, आरती झाल्यानंतर गोदावरीच्या वाळवंटात काला वाटण्यात येतो. या तीनही दिवसांमध्ये श्री संत एकनाथ महाराजांच्या पैठणकर फडातील हजारो वारकरी दिंडीत सहभागी होत असतात. शिवाय इतरही दिंड्या आपापल्या पद्धतीनं सोहळ्याचा आनंद लुटतात. सद्यस्थितीत पैठण येथे सोहळ्यास येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आदी ठिकाणांहून येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होत आहे. तसेच कोकण, मुंबई, कर्नाटक आदी परिसरातून दिंड्या घेऊन येण्यासाठी भाविक उत्सुक असल्याने येथे वारकऱ्यांची नव्यानेच भर पडत आहे. नाथषष्ठी हा उत्सव विदेशी लोकांच्याही आकर्षणाचा विषय बनला असून अनेक विदेशी पर्यटक सोहळा पाहण्यासाठी पैठणास येतात. फाल्गुन वद्य सहाव्या दिवशी पाच घटना घडल्याने त्यांना पंचपर्व श्रेणी असं म्हणतात. नाथ स्वतः आपल्या गुरूंचा जन्मदिवस व पुण्यतिथी म्हणून या दिवशी उत्सव साजरा करीत. पुढे नाथांनीही याच दिवशी जलसमाधी घेतल्याने श्री एकनाथ षष्ठी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येऊ लागला. पंचपर्वाचे पहिले पन पर्व म्हणजे नाथांचे गुरु श्री जनादर जनार्दन स्वामी यांचा जन्म. दुसरं पर्व म्हणजे स्वामींना दत्तात्रयांचे दर्शन आणि त्यांचा अनुग्रह. तिसरा पर्व म्हणजे नाथांना स्वामींचे प्रथम दर्शन आणि त्यांचा अनुग्रह. चौथे पर्व म्हणजे श्री जनार्दन स्वामी पुण्यतिथी आणि पाचवे पर्व म्हणजे श्री संत एकनाथ महाराज यांची जलसमाधी.